नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कंट्रॅक्टी कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ, 6000 कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. अलीकडेच महाराष्ट्र शासनाने घेतला हा मोठा निर्णय. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने अलीकडेच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत कार्यरत असलेल्या कंट्रॅक्टी कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील 5643 कंट्रॅक्टी कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे. हा निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी जाहीर केला असून त्यासाठी 5.05 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. निर्णयाची पार्श्वभूमी काय आहे पहा मित्रांनो. समग्र शिक्षा अभियान हा केंद्र पुरस्कृत महत्वाकांक्षी उपक्रम आहे, ज्याचे मुख्य उद्दिष्ट शालेय शिक्षणाचा दर्जा उंचावणे आणि सर्वांसाठी शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणे हे आहे. या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्र राज्यात सध्या 5643 कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत. या कर्मचाऱ्यांना निश्चित मानधन दिले जाते. मात्र गेल्या काही वर्षापासून मागणी असूनही केंद्र सरकारने या कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यास नकार दिला होता. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने स्वतःच पुढाकार घेऊन या कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या वाढीचा आर्थिक भार पूर्णपणे राज्य सरकार उचलणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.